मांसाहारी पदार्थ विक्रेत्यांसाठी स्वतंत्र झोन तयार करण्याची इचलकरंजी नागरिक मंचची मागणी इचलकरंजी शहरात दिवसेंदिवस भटक्या कुठांचा त्रास गंभीर होत असून मांसाहारी पदार्थ उघड्यावर विक्री करणाऱ्यांमुळे कुत्र्यांची संख्या वाढत असल्याची तक्रार इचलकरंजी नागरिक मंचने केली आहे त्यामुळे अशा विक्रेत्यांना शहरात स्वतंत्र झोनमध्ये स्थलांतरित करावे व त्यांना आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी मंचाच्या वतीने नगरपथ विक्रेता समितीच्या अध्यक्षा आयुक्त यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे सध्या शहरात सुमारे चारशे मांसाहारी पदार्थ विक्रेते उघड्यावर व्यवसाय करत आहेत चिकन पासष्ट बिर्याणी यासारख्या पदार्थांची उघड्यावर विक्री होत असल्याने या भागांमध्ये कुत्र्यांचा वावर वाढतो ते आक्रमक होतात व नागरिकांवर हल्ले करतात त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी स्वतंत्र झोनची आवश्यकता आहे असे निवेदनात नमूद आहे हे निवेदन उपायुक्त नंदू परळकर यांना देण्यात आले असून यावेळी इचलकरंजी नागरिक मंचचे प्रतिनिधी राजू पारिक, राजू कोन्नूर महेंद्र जाधव अमोल मोरे व अभिजित पटवा उपस्थित होते उपयुक्त परळकर यांनी हा विषय नगरपथ विक्रेता समितीच्या पुढील बैठकीत मांडून योग्य तो निर्णय घेण्याचे आश्वासन दिले